नमस्कार मित्रांनो, आपलं युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला आज सकाळच्या पारी हे असे वानरसेना दिसत आहे.
काय नाही बसली रानात जायचं.
आयला वरनं फळं बिळ पडत आहे डोक्षा हाकट्याला हाक दिला आमच्या डोक्षावर, पण असू दे, काय विषय नाही. तर इथे आमचे सुप्रसिद्ध कलाकार डीजे ए या वानरसेनांना बिस्किट चालू आहे, पार्लेजी, हलका विषय नाही.
काय म्हणलं
कोण आई काय पाकच बिघडलेला आहे
तर
तर अशा पद्धतीने त्यांना बिस्कुट वगैरे आणि मागणं असे पळत आले आहेत बिस्कुट खायला.
काय?
हे बघा.
सुन्या भाऊ गेला दाखव की.
आणि सुन्या भाऊ आता रानात निघाला. सुन्या भाऊ गेला बघा रानात. अरे गाडी कुठे गायब आली गाडी.
वारी टाक.
तर हमारे वड पर आए हैं हनुमान जी और डीजे उनको दे रहा है पार्ले बिस्कुट और बहुत प्यार से वो बैठे बिस्कुट खा खाते हुए.
बिस्कुट हातात घेऊन गेलं.
ए गपके
ये आदमी अच्छा वाला है.
यह है
ओय, गोष्टी आल्यात.
कुठले मानवकालीन का ये बंदर.
ये ये भी पण तर मानव खाली नशे.
कितने प्यार से वो उसको बुला रहे हुए, मुझे भी दो, मुझे भी दो. वहां झगड़ा हो रहा है. वो बडा बंदर कोणाला खाऊन देणार झाला, एकटा खायचं म्हणतोय. असं चाललंय आपल्या आयुष्यात. हे जनावर आहेत, माणसांच्यात पण असंच चालू आहे. एकामेकाचं ओढून खायला लागल्यात.
इकडे
भिऊ नका, भिऊ नका. असं आहे
ये इकडे.
गरिबांचा कैवारी. खा खा, घे घे. ओ झोपवायला
काय गेलं?
तोंडात दिलाय. कसा आहे स्पायडरमॅन? आय कंड आला बघा. ए घे घे घे. हा घ्या यांचा कोणतरी आदर.
हा
हा चादर.
मुख्य जनावरांना खाया घालणं म्हणजे सोपं नाहीये.
जाऊया की जाऊया.
एकामेकाकडे बघू नका, घ्या.
होय डीजेला काय डीजे करायला गेलं.
तर आपला हा ब्लॉग पडणार आहे उद्या सकाळी.
हा येतो आलोच आहे. गांड खासू का तुझी खायला देण्याच्या वाटणी जरा?
अरे अरे असं असं अजब शब्द बोलू नका.
हा रावण्या इधर की जरा इधर.
मुख्य जनावर आहे ते त्यांना बी समजतं, त्यांना पण कान आहेत.
आता हिची गंमत बघा किती नीच आहे बघा ही. थांबा की गेलं वाटतं.
ओ हो हो
याला चावायला लागतं या.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन काले गावात आलेला आहे स्पायडरमॅन.
हा बघा या साया.
हा घेतलं घेतलं घेतला व्हिडिओ घेतलाय. शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या.
येतो येतो
पारावरची पोरं ही वेब सिरीज लवकर येणार आहे आणि तशीच पारावरची माकड सकट येणार आहे.
येतो की येतो येतो म्हणले की नाही येतो. नाही नाही या एक तास काय लिंबाच्या पाल्यात घुसतोय.
अच्छा व्हायला डोक्शा उडी मारतोय. अक अरे काय अगा हे कंडे आलेला आहे स्पायडरमॅन. भांडणाव डाव. अहो त्याच्या मागणं आले बघ.
ओके.
आग या भांडण करू नका.
ठीक आहे.
अ, दुसरा स्पायडरमॅन तिकडं आहे, तो नारायण झापेला स्पायडरमॅन करत आहे.
ए सोर्या बघ गँग कशी गोळा केली या.
असं पब्लिक बघत आहे. इथं खूप मोठं प्रदर्शन चालू आहे वानर सेनेचे. यांना खाया घालण्याचे काम दिलीप जाधव करत आहेत आणि बिस्किट पुडा संपलेला आहे. आता वानर हाणामारी करत आहे. अरे भांडण करू नका, भांडण करू नका.
हा धरा.
घ्या मोबाईल घ्या.
अरे धरणा शिक्याच्या दुकानात घेतला तर चार दिवस खातील फुकटदार नाही म्हणतोय.
तर अशा रीतीने डीजे त्यांना मोबाईल देऊन सहकार्य करत आहेत. हो का, स्पायडरमॅन कसा उडी मारत आहे.
अरे जाऊन या जेवलाय तुझ्या आला बाला फोन लावायचा का पोट भरलंय म्हणून खातोयस का?
फोन लावा, फोन लावा, कोणाला फोन लावायचा असेल त्याला.
अगं बाद झालं.
हे आमचे अजिंक्य पाटील रावण बैलाचे मालक,
तुझ्या आईला लागला गॉड.
ते निघाल्यात आज पाणी पाजायला. त्यामुळे पंचवीस तारखेला आम्ही जाणार आहे शिवजयंतीला. त्यामुळे सगळं नियोजन सगळ्या पोरांनी आत्ताच लावलेलं आहे. काम पंचवीस पासून एकोणतीस तारखेपर्यंत कोणीही घाला नसणार आहे. गेलेले का मागे येत नाही, पण आम्ही मागे येणार आहे. <laughs> जर त्याने आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. असा सपोर्ट राहून द्या. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओ. Bye bye.